मित्रांनो, हिंदू धर्मात भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असं आपण म्हणतो. ज्या घरात ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तेथे महादेवाच्या कृपेने सदैव सुख समृद्धी नांदते. शंकराच्या भक्ताच्या जीवनात शंकराच्या भक्ताच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर ती समस्या सोडविण्यासाठी भगवान शंकर भक्ताच्या मनापासून मारलेल्या हाकेला त्वरित धावून येतात. शंकराच्या भक्तांनी महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या असलेल्या अनेक मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमो शिवाय या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटू लागेल. सनातन परंपरेत सनातन परंपरेत शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर मनाने भोळे आहेत. भक्तांनी भक्तांनी मनापासून केलेल्या उपासनेने प्रसन्न होऊन ते भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. परंतु त्यांच्या पूजेसंबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने ते नियम नेहमी पाळले तर त्यांची उपासना नक्कीच फलद्रूप होईल. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करावे आणि शिवमंदिरात जाऊन भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करावे. भगवान शंकर यांना भाग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करावे. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करावी. नंतर शिवचालिसा आणि आरती करावी. असे म्हटले जाते असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा केली तर वैवाहिक जीवन आनंदी राहते. तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे घर बनवा आणि पवित्रतेने त्या ठिकाणी त्या चित्राची किंवा मूर्तीची स्थापना करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. जर जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी व्हाल. मित्रांनो मित्रांनो घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका की जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य होईल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा किंवा स्थापना केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक करू नका. मित्रांनो मित्रांनो महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूंपासून झाली आहे. परंतु परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या मे माळेने भगवान शंकराचा मंत्र जपता ती माळा कधीही गळ्यात घालू नका. मित्रांनो मित्रांनो जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या माळेने शिवमंत्राचा जपही करू नये. मित्रांनो मित्रांनो भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग, ज्याला आपण वज्र म्हणतो, तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करावे. शिवाच्या पूजेत कधीही कोमेजलेली फुले अर्पण करू नये. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करावीत आणि दुसऱ्या दिवशी शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. मित्रांनो मित्रांनो महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही, ह्या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. महादेव हे लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. महादेव हे लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. महादेवाची पूजा रोज पूर्ण श्रद्धेने मनापासून केली तर तुमच्या मनोकामना निश्चित पूर्ण होतील. जय गजानन.